आमदार लोणीकरांच्या नेतृत्वाखाली जास्तीत जास्त नागरिकांनी भाजपाचे सदस्यत्व नोंदणी करावे, भाजपा महिला मोर्चा प्रदेश सचिव तथा जालना जिल्हा समन्वयक जिजाबाई जाधव यांचे आवाहन. माजी मंत्री तथा विद्यमान आमदार बबनरावजी लोणीकर व भाजपा प्रदेश सचिव राहुल लोणीकर यांच्या नेतृत्वाखाली नेरसेवली कर सर्कलमधील कार्यकर्त्यांनी आणि नागरिकांनी सदस्य नोंदणी मोहिमेमध्ये सहभागी होऊन मोठ्या प्रमाणात भाजपाचे सदस्यत्व नोंदणी करावे असे आवाहन भाजपा किसान मोर्चाचे जालना जिल्हा अध्यक्ष तथा जालना कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक ज्ञानेश्वर शेजूळ यांनी उपस्थितांना केले. खांबेवाडी येथे भाजपा सदस्य नोंदणीच्या अनुषंगाने कॅम्प आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमादरम्यान भाजपा महिला मोर्चाच्या प्रदेश सचिव तथा नोंदणीच्या जालना जिल्हा समन्वयक जिजाबाई जाधव यांनी सुद्धा यावेळी विचार व्यक्त केले. त्या बोलताना म्हणाले की, केंद्र व राज्य सरकार व आमदार बबनराव लोणीकर यांनी परतूर विधानसभा मतदारसंघातील बंजारा समाजाच्या वाड्यावर आणि वस्त्यांवर सर्व प्रकारचे विकास कामाचे नियोजन करून तळागाळातील लोकांच्या सर्वांगीण उन्नतीसाठी काम केले आहे. म्हणून नागरिकांनी मोठ्या प्रमाणात भाजपाचे सदस्यत्व स्वीकारावे असे आवाहन केले आहे. भाजपा किसान मोर्चाचे सरचिटणीस राजेश राठोड आणि भाजपा निष्ठावान कार्यकर्ते किशोर चव्हाण यांच्या नियोजनाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी ज्ञानेश्वर शेजूळ बोलत होते. पुढे बोलताना ज्ञानेश्वर शेजूळ म्हणाले की, भारतीय जनता पक्ष हा जगात नंबर 1चा सदस्य संख्या असलेला पक्ष आहे. तसेच केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आणि सर्वसामान्य नागरिकांना विविध प्रकारच्या योजना दोन्ही सरकारच्या माध्यमातून राबवण्यात येत असून त्या योजनेचा लाभ प्रत्यक्ष लाभधारकांना होत असल्याने भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे मोठे संख्येने पाठबळ आहे व पुढील काळात सुद्धा नागरिकांनी भारतीय जनता पार्टीला साथ द्यावी असे आवाहन सुद्धा ज्ञानेश्वर गुंजाळ यांनी बोलताना केले आहे. यावेळी गावातील तसेच तांड्यातील भाजपा पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी एकाच ठिकाणी अनेक तरुणांनी आपल्या मोबाईलमध्ये मिस कॉल देऊन सर्व माहिती भरून भाजपाचे सदस्यत्व स्वीकारले आहे. S 24 मराठीसाठी तुकाराम राठोड, जालना.